भोगावती शिक्षण प्रसारक कुरुकली इथं जी सहाय्यक प्राध्यापक आणि प्राध्यापकासाठी जी भरती चालू आहे, ही आमच्या सूत्रांच्याकडनं कळतंय की ही भरती बोगस पद्धतीने सुरू आहे. इथं जे येणारे उमेदवार आहेत त्यांची फसवणूक चालू आहे. कोल्हापुरातला सगळ्यात मोठा हा स्कॅम आहे, कारण 70-70 लाख रुपये घेऊन या उमेदवारांची इथं भरती केली जाणार आहे. या येणाऱ्या निष्पाप बिचाऱ्यांना माहिती नाही, म्हणून आम्ही कागदच घेऊन आलो. या जी नावं आहेत हीच भरतीमध्ये येणार आहेत. आज आम्ही ही मुख्यमंत्र्यांना पाठवले आहेत, उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांना पाठवले आहेत, जॉईंट डायरेक्टर कार्यालयात पाठवले आहेत. आज आम्ही युवा सेनेच्या वतीने एवढाच इशारा देतो, जोपर्यंत ही भरती रद्द होत नाही आणि नवतरुण विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ही भरती आम्ही होऊ देणार नाही. भविष्यात महाराष्ट्रात देखील, कोल्हापूर जिल्ह्यात देखील अशा भरत्या होत असतील तर त्यांना माझा इशारा आहे की विद्यार्थ्यांची फसवणूक करू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी तुम्हाला सोडणार नाही. अरे 70 लाखाचा घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे 70 लाखांचा घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे लाचार अधिकाऱ्यांचं करायचं का? नालायक अधिकाऱ्यांचं करायचं का? चोर अधिकाऱ्यांचं करायचं का? आवाज कोणाचा?
कॉलेजचे चालू असेल, सभासदांचं कॉलेज आहे.
सभासदांच्या मालकीचं कॉलेज आहे हे. कॉलेज एक एक रुपये काढला टनाला एक एक रुपये येतात. 2 मिनिटं. हो मॅडम, टनाला एक एक रुपये काढून गोरगरीब सभासदांनी कॉलेज उभारलेले
तुम्ही निवेदन कोण घेणार?
इथं गुंड पाळत काय लोकांनी?
अहो एक तर 70 लाख रुपये घेणार आणि लोकांची फसवणूक करणार.
हा? इथं गुंडगिरी चालू केली काय? आम्ही गरिबांसाठी लढायला लागलोय. गुंडगिरी चालू केला तू बाहेर ये जरा.
हे म्हणजे दोन ज्येष्ठ संचालक आहेत.
महिला पदाधिकारी आहेत, महिलांच्यावर सभ्यतेनं बोलायचं.
हा? तुम्ही अशी भाषा बोलताय आमच्यासोबत?
सत्य आहे का नाही?
गरिबांनी स्वप्न बघायची नाहीत का?
अहो ही नावं कुठली आली आमच्याकडं?
या भरतीमध्ये कॅवेट घातले भ्रष्टाचार म्हणून ह्याच्या आधी पण घातले का नाही?
ही आमच्याकडे नावं कुठली आली? काही
नाही, पत्रकारांच्या समोरच हा, तुम्ही
ही नावं कुठली आली आमच्याकडे? ही नावं कुठली आली?
आंदोलनाची ही आंदोलनाची पद्धत नाही, ही आंदोलनाची पद्धत आहे.
नावं कुठली आली? शिवसेनेची पद्धत आहे. जर यातलं एकही नाव आलं तर ही भरती बंद झाली पाहिजे असं आम्ही माननीय मुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री या सगळ्यांना मेल देखील केलेला आहे. माझी या समस्त गावकऱ्यांना, इथल्या इथे राहणाऱ्या भूमिपुत्रांना विनंती आहे, सभासदांना विनंती आहे की हा भ्रष्टाचार तुमच्या समोर आता आम्ही ऑन पोल करत आहेत. ही पोल खोल आता यांना पचलेली नाही कदाचित, म्हणून पत्रकारांना मला विनंती आहे की ही बातमी आणा, ही लोक जाहीर होणारे आहेत आणि ह्यात भ्रष्टाचार झालाय असा आमचा आरोप आहे. ही भरती रद्द व्हावी असे इथल्या सगळ्या युवती सेना, शिवसेना आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. आणि ही भरती जोपर्यंत बंद होत नाही, ही भरती थांबत नाही आणि या संबंधित ज्यांच्याकडनं पैसे घेतल्यात, आमच्याकडे काही ऑडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, त्या सगळ्यांची शिक्षा होत नाही तोपर्यंत युवा सेना, शिवसेना या आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही लढा लढू आणि ह्या नवतरुण विद्यार्थ्यांना न्याय देऊया. चोराच्या उलट्या भानगड्या चालू आहेत. हे भरतीमध्ये जी नावं होणार आहेत ती आम्ही तुम्हाला एक एक कॉपी द्यायला.
तुम्हाला आम्ही कॉपी देणार आहे. ते भरतीची नावं हीच होणार आहेत. त्यांच्याकडनं 70-70 लाख रुपये या नालायकांनी घेतलेले आहेत. लाज वाटली पाहिजे ना. म्हणून आज शिवसेना, युवासेना,
या जे महाविद्यालय आहे त्यांचे जे संचालक आहेत त्यांना एका लेडीशी कसं बोलावं हे सुद्धा कळत नाही. जर तुम्हाला जर नालायक हा शब्द वापरला आम्ही याचा जर तुम्हाला वाईट वाटत असेल तर तुम्ही भ्रष्टाचार करताना 10 वेळा विचार करायला पाहिजे होतं. आणि हे जे तुमचं सेटलमेंट जे झाले त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत म्हणजे अशी वाईट वागणूक केली आणि ह्यासाठी मी तीव्र म्हणजे तीव्र विरोध करते. ही भरती बंद झाली पाहिजे. काय असेल ते सगळं शिक्षणानुसार आणि शिक्षणाच्या अटीनुसार हे सगळं झालं पाहिजे, एवढीच विनंती.
आता विनंती करावं लागली, ही जर भरती रद्द झाली नाही तर आमचा लढा ह्यो कायम राहील. आम्ही मुख्य मंत्रालय कार्यालय, विद्यापीठ कुलगुरू अक्षरशः मांडी घालून बसणार, सोडणार नाही. कोण यात गावला तर त्याला आम्ही अजिबात सोडणार नाही. शिवसेना हायगं करणार नाही असं आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. आम्ही आमची शिकवण आहे. तर ही विनंती आहे, भरती रद्द करा.
दोन मिनिट, दोन मिनिट.
बोला बोला.
आम्ही कोण आहे ते मॅडमना सांगा फक्त. एवढं सांगा.
अहो तुम्ही असं
मध्ये मध्ये बोलू नका म्हणतात. त्यांना सांगा, त्यांना सांगा.
इथं कोण कुठला कोण नेता असून दे, आमदार असून दे, आम्हाला फरक पडत नाही.
ऐका, ऐका.
सभासद आहे पहिले, नेत्याच्या अगोदर सभासद आहे, इथं लक्षात ठेवा.
2 मिनिटं ऐका.
बोला.
आम्ही ह्या शिवसेना आणि विद्यार्थ्यांच्या भावना घेऊन आलोय. विद्यार्थी रडा लागल्यात, आत्महत्या करायला लागल्यात, जीव द्यायची वेळ आल्या. त्या मुळशी पॅटर्न सारखा भोगावती पॅटर्न चालू झाला इथं. त्यामुळे हे रद्द करा भरती. हे आम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांना, तसं तुम्हाला पण निवेदन आहे, ही भरती साहेब रद्द झाली पाहिजे. ह्यात अनेक गोरगरिबांना डावलून जे पैसेवाले आहेत, जे मालदार आहेत, त्यांच्याकडनं पैसे घेऊन ही भरती केलेली आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग प्राप्त आहेत, आम्ही नावं देखील जाहीर करायला लागले आधी.
या मॅच फिक्सिंगच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही निवेदन आणि धिक्कार आणि निषेध करण्यासाठी आलेलो आहे. आज जर बघायला गेलं तर आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख युवासेना जिल्हा मंजीतभाऊ, भागातून जीवन तात्या, सरदार तिथे, विश्वास शिंदे, विश्वनाथ मोरे आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज या विश्वासांचा निषेध करण्यासाठी आलेला आहे. आज भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ हे 2008 सालापासून कोर्ट कचेरीच्या विळख्यात सापडलेला आहे. 2008 पासून ही मॅच फिक्सिंग कोर्ट कचेरी चालू आहे. जर बघायला गेलं तर हे मागल्या संचालक मंडळ नियुक्त झालं तर ह्या संचालक मंडळाची नियुक्ती होतात सप्टेंबर 2021 साली मुदत संपली आणि 2012/12/2021 ला ही निवड झाली. म्हणजे ह्या प्रशासक संचालक मंडळाने यामध्ये घोटाळा केलेला आहे. आणि शिक्षण असं जी भरती झाली मागल्या वेळी सुद्धा ते एका समाज पेपरला, तो समाज पेपर क वर्गात येतो हे सुद्धा यांना माहित नाही. ज्यांना तक्रार केली त्याला ते किती पानाचा अंक आहे हे सुद्धा यांना माहित नाही. नुसतं दाखल करायचं. 13/2015चं अपील जे आहे, 15/2015चं अपील आहे, त्या आदेशात ह्या संचालकातील एका संचालकानं सुद्धा दावा केला आहे की ह्या कारखान्यामध्ये जी भरती होणार आहे ती भ्रष्टाचार आणि ह्या जंगम मालमत्तेचं नुकसान होणार आहे. आणि त्यातले संचालक आज भरती करायला आले, ते कुठल्या अनुषंगाने करायला आलाय? ऑन कॅमेरा भरती झाली पाहिजे आणि त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आग्रही राहणार आहे.